दीपावली म्हणजे आपला हिंदू धर्माचा एक सर्वात उच्च सण. हा सण असा आहे की ह्या दिवशी श्रीकृष्णाने नरकासुराचा वध केला आणि खऱ्या अर्थाने नरक चतुर्थी बावीसपर्यंत दीपावली सण पाच दिवस आपण या ठिकाणी मोठ्या धूमधडाक्यात साजरा करत असतो. खरं तर आपली दिवाळी गोड असताना आपल्या सेवेसाठी जे कार्यतत्पर आहेत असे आमचे साफसफाई कर्मचारी, आशा वर्कर, माझ्या स्मशानभूमीतील कामगार, ज्यांच्यामुळे पाण्याची सुविधा मिळते असे पाणी पुरवठा कामगार, म्हणजे सर्व समावेशक आणि खऱ्या अर्थाने ज्यांच्यामुळे माझा प्रभाग सुरक्षित आणि संरक्षित आहे अशा सर्व कामगारांना या माध्यमातून दिवाळी गोड करण्याचा प्रयत्न आम्ही गेली सोळा वर्ष अविरतपणे करत आहोत. ह्यामध्ये एक समाधान का हे जे कर्मचारी आहेत हे महापालिकेचे जरी कर्मचारी आहेत तरी यांची जवळीक आमच्या सानपाड्यातल्या रहिवाशातील तळागाळातल्या रहिवाशी जुळलेले आहे. मग ते त्यांच्या आरोग्याच्या दृष्टिकोनात असून, पाण्याच्या दृष्टिकोनात असो, स्मशानभूमीच्या दृष्टिकोनात असो, सर्वांची त्यांचे नाळ जुळलेले हे सर्व कर्मचारी आम्हाला कोणत्या ना कोणत्या प्रकारे उपयोगात येत असतात. आज त्यांना आनंद देण्याचा हा छोटासा प्रयत्न आहे. खरं तर आम्ही काही मोठं त्यांना गिफ्ट देत नाही, परंतु त्यांच्या आनंदात आमचा आनंद ह्या दिवाळीच्या माध्यमातून आम्ही साजरा करत असतो, ह्यातच आमचं समाधान आहे.
सर्वप्रथम माझ्या प्रभागातील सर्व रहिवाशांना दिवाळीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आणि सालाबादप्रमाणे हे आम्ही सर्वांना एक आनंद देण्याचं काम करत असतो, कारण की वर्षभर ते आपल्यासाठी साफसफाई करत असतात. ड्रेनेज असो, लाईट असो, सगळी कामं लोकांसाठी ते करत असतात दिवस रात्र. आणि त्याचं फूल आणि फुलाची पाकळी म्हणून एक आजचा दिवस आम्ही त्यांच्यासाठी गोडधोड काही गिफ्ट देऊन दिवाळीनिमित्त त्यांना एक छोटीशी भेट म्हणून आम्ही आज भेटवस्तू देऊन त्यांच्यामध्ये दिवाळी साजरी करत असतो.